राजकीय द्वेषापोटी हे सगळं करण्यात येतं असं वाटतंय.
2014चा नेमका काय गुन्हा होता ज्यावरनं तुम्हाला शिक्षा झालेली आहे असं पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ते कन्व्हेन्शन मला लागलेलं होतं 353 च्या केसमध्ये. हेमंत गोडसेचंच पाप आहे ते. त्या निवडणुकीमध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये ACP Rajput आणि माझी त्यावेळेस थोडा इलेक्शन काळामध्ये वाद झाले होते आणि त्याच्यावरती अंबड पोलीस स्टेशनला त्यांनी 10 दिवसानंतर गुन्हे दाखल केले होते. लोकसभेचा म्हणजे प्रचाराचाच मुद्दा होता तो. त्याच्यावरती मी हायकोर्टात अपील दाखल केलेलं आहे आणि अपील दाखल केलेलं असताना अशी नोटीस पोलीस प्रशासनाला काढता येत नाही, त्यांच्या ते लक्षात नाही आलं तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये वकिलामार्फत त्यांना उत्तर दिलं जाईल नोटीस.
कालच्या दिवशी दादा भुसे यांनी भाषणामध्ये असं मुख्यमंत्र्यांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं नाही असं कालच्या दिवशी दादा भुसे म्हणाले आणि त्यानंतर ही
नेमकं नोटीसमध्ये काय म्हटलं उत्तर दिलं आता? नेमकं नोटीसीत काय म्हटलंय, आपण काय उत्तर दिलं?
आता आपण ती नोटीस आता
कारवाई होते.
तेच म्हटलं, कालच्या सभेचंच द्योतक आहे.
आपण
कालच्या सभेमध्ये त्यांनी जी मांडणी केली त्याचं इम्प्लिमेंट होताना दिसतंय ना तुम्हाला.
नाही, काय म्हटलंय नोटीसीत, आपण काय उत्तर दिलं आता?
नाही, उत्तर देण्याचा अजून वेळ मागितली मी आता त्यांना एक 10 दिवसाची वेळ मागितली, ते आता किती दिवस देतात बघू, त्यानंतर ठरवू.
आता आपण नोटीस घेतली आहे का नाही अजून?
या संदर्भात उद्धव साहेबांचा काही फोन आला होता का तुम्हाला?
नोटीस घेतली ना, नोटीस घेतली, त्याच्यामध्ये 10 दिवसाची मुदत मागितलेली आहे. आता ते काय मुदत देतात त्याच्यानंतर भूमिका ठरवू.
उद्धव साहेबांचा फोन आला होता का तुम्हाला?
वकिलामार्फत. हो, उद्धव साहेब तर काळजी करतात ना, नाशिक लोकसभेची जागा ही जिंकायची आम्हाला आणि ते जिंकतोय. उद्धव साहेबांचा फोन आला होता की राजकीय सूडभावनेने, द्वेष भावनेने ही हद्दपारी केलेली आहे, नोटीस बजावलेली आहे जिल्हाबंदीची, जेणेकरून 20 तारखेचं इलेक्शन झाल्यानंतर यांनी नाशिक शहरामध्ये यावं, इलेक्शनच्या मुवमेंटमध्ये सक्रिय होऊ नये, अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करण्याचा प्रयत्न केला.
या संदर्भात काय?
पण तसं घडणार नाही. निश्चितपणाने यामध्ये राजाभाऊ वाजेंचा विजय होईल. उलट माझ्यावर कारवाई केल्यामुळे 1 लाखाचं मताधिक्य वाढेल, कारण माझे मतदार शून्य आहेत.
ओके आज ओके ना, आज नोटीस पाठवण्यात आलेलं
हात करा का?
तडीपारीची नोटीस आपल्याला खरं तर बजावण्यात आलेली आहे.
आहे, कुठलं नोटीस आहे आणि काय एकूण सगळं प्रकरण आहे?
आपण कार्यालयात गेलात, काय नेमकी चर्चा झाली, काय आपलं म्हणणं आपण मांडलं?
तडीपार हे गुन्हेगाराला केलं जातं. हे जिल्हाबंदीची नोटीस मला मिळालेली आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, जनतेचा सेवक आहे, जनतेचे सेवा करणारा प्रतिनिधी आहे. नागरिकांना जो त्रास देतो, त्रास होतो, त्या गुन्हेगाराला तडीपार केलं जातं. परंतु हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही कारवाई केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, कालच या शहरामध्ये मुख्यमंत्री महोदय येऊन गेले आणि त्यांच्या सभेमध्ये कोणी कोणी काय काय स्टेटमेंट केलं त्याचंही द्योतक आहे.
आणि ज्या केसेस गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये माझ्यावर एकही केस नाही, ते एक बेकायदेशीर कृत्याची केस आहे. मी केलं ते बेकायदेशीर कृत्य आणि हेमंत गोडसेने केलं ते कायदेशीर आहे का? ते सुद्धा बेकायदेशीर कृत्य होतं ना. त्याच्यावर मात्र गुन्हे दाखल झाले नाहीत, त्यांचे CDR report काढले गेले नाहीत, त्यांचे मोबाईल ट्रॅकला लावले गेले नाहीत, तर त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. आणि असे राजकीय लोकप्रतिनिधी काम करत असताना अनेकांवरती नाशिक शहरामध्ये गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावरती अशी कारवाई होत नाही, फक्त आमच्यावरती कारवाई होते, सूड भावनेने कारवाई होते, याचा आम्ही निषेध करतो.
काय म्हटलंय?